तर हॅलो गाईज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज तीस दिवस चॅलेंजचा दिवस आहे बारावा, आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही की आज बारावा दिवस आहे, एवढे बारा ब्लॉग तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ब्लॉग वगैरे शेअर करा. आपण तीस दिवसाचा चॅलेंज पूर्ण कंप्लीट करणार. तीस दिवस तुम्हाला रोज नवीन नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे. तर आजचा विषय असा आहे की काल रात्री आमच्या विजय भाऊला काहीतरी चावलं होतं. त्याचा पाय बघू शकता तुम्ही, एवढा खतरनाक सुजलाय. हे बघा गाईज, कसला सुजलाय पाय.
अरे त्या हळद आणि ते लावलेलं.
हळद ते लावल्यामुळे अजून वाटतंय, पण त्याला रात्री काहीतरी चावले त्याच्यामुळे एवढा पाय सुजलेला आहे. आणि आज भाऊ चक्क कामावरून सुट्टी घेऊन घरी राहिलाय पाय सुजल्यामुळं, कारण त्याला चालता पण येत नाही. आपण त्यालाच विचारू आता काय झालं. सांग रे विजय, काय झालं?
अरे काल कामावर होतो ना रात्री, तर मी फायबर टाकताना थांबलो होतो खाली, म्हणजे गवत वगैरे होतं त्या टायमिंगला.
हा हा
आणि नेमकं मला माहितीच नाही तिथं चावलं काय. मग मी आलो इथं ऑफिसला ऑफिसला मी शाईला बसलो.
हा
नेमकं त्याला विचारलं, नेमकं अरे इथं काहीतरी झालेलं दिसतं, बघ बरं एकदा. तो काय म्हणला, एखादा काहीतरी लागला असेल, नाही तार वगैरे, नाही तर काहीतरी लागला असेल.
हा
मग मी बघतोय काही नाही, म्हणजे मला पण वाटलं नॉर्मली काहीतरी झालं आहे. पण नंतर दुसऱ्या दिवशी बघतोय थोडी सूज आली. मग मला वाटलं त्याच्यामुळे झालं काहीतरी. मग तिसऱ्या दिवशी बघितलं तर मग भरपूर पाय सुजला होता. मग मी बघितलं नेमकं झालं आहे काय.
हा
तर मग डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर म्हणला, नेमकं तुला माहिती आहे का, तू गवता असताना झालं आहे काय, तुला काय लागलं आहे का, काय चावलं आहे? मी म्हणलं मला चावल्यासारखं जाणवतं आहे, पण काय चावलं आहे हे मला माहीत नाही म्हणलं.
हा
मग त्याला विचारलं याच्यावर काही करता येईल का, घरी घरच्या घरी उपाय वगैरे. तो म्हणला काय नको करू म्हणला, मी मेडिसिन देईन, तो गपचूप घे म्हणला आणि गप घरी झोप म्हणला. तुझं झोपला नाही आणि तू नुसतं चालला तर ते पाय अजून डबल सुजणार.
हम्म हम्म
मग मी त्याला ठीक आहे चालतंय म्हणलं. मग मास्तरला सांगितलं आमच्या कामावरच्या की आज मी येणार नाही आहे, आज माझी सुट्टी आहे म्हणून. दोन दिवस मी सुट्टी घेऊन मस्त घरी गेम खेळत बसणार आहे आता, एन्जॉय.
बघा काय एवढं लागलंय तरी पण याला गेमची पडली, गेमच खेळायची घरी राहून. आणि हा रोहित, याला एवढं लागलंय तरी पण हा बघा इथं आम्ही याच्या घरी आलोय आणि हा इथं पण गेम खेळतोय. गेमचा एवढा नाद लागलाय त्याला की त्याला त्याच समजत नाही. काय रे रोहित, इथं ब्लॉग मध्ये येऊन शिवाय येतोय, पण इथं मित्र एवढा लागलाय, इथं येऊन गेम खेळत बसलाय. आम्ही त्याच्या घरी त्याला भेटायला आलोय आणि भाऊनी डायरेक्ट इथंच गेम सुरू केली.
माझ्यासाठी मोदक घेऊन आला तो तो तेवढं
हा मोदक घेऊन आलाय, मोदक.
मला म्हणतो मोदक का बरा होशील लवकर.
मोदक काय रोहित म्हणतोय मोदक खा लवकर बरा होशील.
मला मला
मोदक का आणि लागले तर काय समज सुचलंय, आणि रोहित म्हणतोय मोदक खा.
मला मला म्हणतो मला म्हणतो हॉस्पिटलमध्ये जायची गरज
एकाने पळून झापलं पलीकडे.
बघा काय येतं इथं लागलंय तरी मला एवढं एवढं झालंय.
नाही.
हा हा म्हणतोय की अरे इथे ये, इथे ये, आला एकदम प्लेअर. अरे भाई रोहित, काय होतंय तुला? विजय कसं वाटतंय आता तुला एवढं लागलंय बिगलंय?
मला
मजा मजा वाटत असेल ना तुला, सुट्टी बिट्टी भेटली?
हा मजा पण वाटते, पण भीती पण वाटते. काल शैला काय बोलला की काहीतरी सिरियस झालं तर काहीतरी वेगळं ॲडमिट वगैरे करायला लागेल, तर <clears throat> त्याच्यामुळं जरा थोडी भीती पण वाटते. पण एक चांगली गोष्ट झाली, जरा टाईम भेटला मस्त दोन दिवस एन्जॉय करायला.
तर गाईज आता विजयला एवढं लागलेलं आहे तरी पण तो दुःखी नाही आहे, तो तो खुश आहे, त्याला सुट्टी भेटली.
त्याला त्याला सुख सुख भेटते त्याला.
हा गाईज त्याला सुख भेटते की सुट्टी भेटली मला, जाऊ दे काम बिम, सुट्टी तर भेटली. तर आता बघू.
त्यामुळे मी थोडा आनंदी पण आहे आणि थोडा नर्वस पण आहे.
विजय खुश आहे सध्या घरी.
हा विजय जरा नर्वस पण आहे आणि जरा खुश आहे, कारण लागले त्याला ते त्रास बीस होता, कारण चालता येत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याला काय लागलंय हे पण माहित नाही, साप चावलाय का दुसरं काहीतरी चावलंय हे पण माहित नाही, कारण तो गवतामध्ये गेलता, तिथं वायर टाकायला फायबरचं काम आहे, ते वायर टाकायला गेलता आणि त्यालाच माहित नाही गवतात की काय चावलं काय नाही, नाही का.
सापाने घातलाय त्याला.
तर आता बघू साप बीप असेल तर मरण स्टोरी बिरी टाकायला, स्टोरी बिरी टाकायला फोटो करतो.
सापाने घातलाय त्याला. टाकून सापाला.
नाही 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 असंच म्हणतोय, बघू साप बीप काहीतरी चावलंय वाटतंय. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा काही आजचा दिवस कसा जातोय. बाय बाय बोल.
बाय बाय.
आता भेटून वगैरे झालं याला, आता आम्ही जातो घरी. घरी नाही म्हणजे थोडा वेळ इथं बसणार, गेम बिम खेळणार याच्यासोबत. याच्या नादाला लागून मी पण बिघडायला लागलोय, गेम बिम खेळायला लागलोय नुसता दिवसभर. काय म्हणायचंय विजय?
वाघच्या नादाला लागल्यावर सगळे बरबाद होणार आहेत.
वाक्य नादाला लागल्या बरोबर नाही, सगळे गेमर होणार आहेत.
भाई सगळे गेमर होणार आहे माझ्यासोबत, टेन्शन नको घेऊ तुम्ही.
हा आणि त्याचं एक इंस्टाग्रामला आणि युट्यूबला चॅनल पण आहे गाईज, ते पण तुम्हाला गेमिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा. फुल राडा असतो सगळ्या पोरांचा, म्हणजे गेमचे व्हिडिओ असतात ते तुम्ही नक्की बघा. त्याचं गेमिंगचं चॅनल आहे I G I G gaming, आणि इंस्टाला पण अकाउंट आहे I G gaming, दोन्ही पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याला पण काही सपोर्ट करा.
हा
त्याचं ब्लॉगिंग ब्लॉगिंग नाही गेमिंगचं चॅनल आहे. तर गाईज लास्टपर्यंत ब्लॉग बघा, बघूयात आज दिवसात काय काय होतंय. तर लय खुश आहे नाही का, सुट्टी भेटली लागू दे.
हा, बाकीचं गेलं सोडत.
हा तर गाईज ब्लॉग शेवटपर्यंत बघा, बघूयात आजच्या दिवसात काय काय होतंय. तर गाईज इथं आता विजयला लागलंय आणि रोहितने आणलेले त्यासाठी मोदक.
पार्टी बिर्टी कुठे झाली?
आता हे मोदक पण रोहितच खातोय. तर बाळा का
आणि माझ्यासाठी आणि खातोय तू नाही इंसाफी.
हे बघा गाईज नाही का आणले तर रोहित त्यासाठी आणि खातोय स्वतःच, गेले तर अजून खाल्ले पण नाही. जर खा
हा, एक तरी भेटला मित्रांनो.
एक तरी भेटलं नाही, आणले तर त्यांनी पाच, तीन राहिले, दोन खाल्ले आता. आणि ज्यांनी आणले पहिला त्यांनीच खायचंय, ज्याला लागलंय ते तर लांबच राहिला.
त्याच्या अगोदर पण खाल्लाय, त्याच्या अगोदर पण खाल्लाय तुम्ही.
हा का त्याच्या अगोदर पण खाल्लं, सहा आणले होते का,
हा, आणल्या आणल्याच खाल्लाय.
गाडी, ओय गाडी आली, ओय खाली गाडी
सहा मधले तर त्यांनीच दोन खाल्लेले आहेत, विजयला एक खायला दिलेला आहे.
गाडी घे, चल लवकर.
आणि हे बघा किती याडा झालाय गाईस तो नाही का, बघा नुसतं गेम गेम गेम.
हो गाडी पुढं, अरे एकटाच घे लवकर त्याला. अरे झाटे रिकॉल येतो झाटे. हा
आता मग
बघू शकता गाईस कसला याडा झालाय रोहित. असेच येडे चाळे त्याचे पण चॅनल वरती आहे, सबस्क्राईब करा नक्की. तर गाईज अजून एक आमचा मित्र नितीन गावाला गेलाय नाही का, हे बघा आता तिकडून पण तो गेमच खेळतोय. रो
नितीन पे दोन शब्द.
गाईज, आणि नितीन पण येडा झालाय आता, तो गावाला गेलेला आहे, तिकडून पण गेमच खेळतोय. रोहितने फोन लावून सांगितलंय की नाही का ऑन या. आता दोघं पण गेम खेळायला लागले ते. यांनी सगळे पोरं येडे करून टाकले, सगळे गेम खेळायला लावले ते. आता ते गावाला गेलंय, तिकडे गावा बिवाला मजे बिजे करायची, तिकडून पण याच्यासोबत गेम खेळतोय. हा इकडून फोन लावून बोलतोय की नाही का अरे गेम खेळायला ऑनलाईन आहे. तर आता हे बघा तो पण ऑनलाईन आहे. ए नित्या बोल रे.
मेरे को सोड देगा.
बघितलं का काही, तिकडून पण तो गेमच खेळायला लागले सगळे. पण विजय भाऊ आमचा एकटा one man show Free Fire खेळतो फक्त, बाकी काय खेळत नाही.
हा.
Free Fire Clash of Clans आणि बाकीची सगळी पोरं पबजी खेळतात.
मित्रांनो, कमेंट करा पबजी गेम चांगली आहे.
सगळी पोरं नाही काही येडी. हा आणि विजयचं काय म्हणणं आहे ऐका.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा मला पबजी बेटर आहे का फ्री फायर बेटर आहे, दोन्हीपैकी एक तुम्ही लवकरात लवकर सांगा मला, कळवा की मी जर तुम्ही
पेट्रोलच संपलं वा.
बघा गाईज, विजय काय म्हणतोय, पबजी भारी का फ्री फायर भारी, कमेंट करून सांगा.
म्हणले पबजी हा पबजी जर भारी असेल ना तर मी फ्री फायर सोडून देईन आणि पबजीवर शिफ्ट होईल.
तर गाईज विजय म्हणतोय जर फ्री फायर चांगली असेल तर तुम्ही फ्री फायर खेळायची, आणि पबजी जर गाईजने कमेंट केले जास्त
आणि तुम्ही सांगा काय
हे काय म्हणते विजय लगेच खेळायला.
पबजी चांगली आहे तर तो पबजी खेळणार, फ्री फायर पण परमनंटली डिलीट करून टाकणार आहे. काय
फ्री फायर मधले प्लेअर डेंजर आहेत पबजी वाल्यांपेक्षा, ही सांगतो.
तो बोलतोय की नाही का फ्री फायर मधले प्लेअर पबजी पेक्षा डेंजर आहे. तर गाईज तुम्ही दाखवा, मी पण पबजी खेळतो पण आपली पबजीच डेंजर आहे. सांग.
अरे चला त्याकडे गाडी जाऊ का
हे चुकीचं आहे मित्रांनो वाक्य ह्याने जो बोललाय.
हे बघा गाईज येड.
ये लवकर.
तुम्ही डाउनलोड बघू शकता पबजीचे जास्त आहेत का फ्री फायरचे जास्त आहेत.
तर गाईज कमेंट करून नक्की सांगा, पबजी प्लेअर जास्त आहेत आपली पबजीला फेमस करा गाईज.
आमचे
हे फ्री फायर लहान लेकरं खेळतात, पण हे मोठं झाले तरी पण खेळते.
नाही, असं असं काही नाहीये. फ्री फायरचं प्राइस फुल आणि पबजीचं प्राइस फुल बघायला गेलं तर पबजी विकत येईल डायरेक्ट फ्री फायरच्या.
ओ अरे आमच्या तीस दिवसाला नवीन इव्हेंट येतात भाई, त्यात किती खर्च होत असेल.
तीस दिवसाला मला आमचा तर डायरेक्ट
आम्हाला अपडेट दीड दीड जीबीची येतात. काही पबजी भारी आपली, ह्याला लागले बिगले तर टेन्शन नाही. तर फ्री फायर का पबजी चांगली हा बोलायला लागलाय हा.
मग ते सांगणार ना फ्री फायर भारी म्हणून मी सांगतोय.
काही फ्री फायर अजिबात भंगार आहे. मी पण खेळलेलो आहे आधी, मी पण फ्री फायर खेळायचो, मग पबजी खेळायला लागलो, पण मी याला फ्री फायर एकदम थर्ड क्लास लेवल. आपली पबजी भारी आहे गाईज, कमेंट करा पबजी भारी आहे.
फ्री फायरचे
जर पबजी भारी आहे जास्त कमेंट आले तर हा फ्री फायर सोडून देणार आहे खेळायचं, बरोबर ना?
ए, आतमध्ये आतमध्ये.
शंभर टक्के.
तर गाईज इथंच ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग एंड नाही, आजच्या दिवसभरात काय होतंय ते पण दाखवणार आहे.
हा,
आता ही हा ब्लॉग इथंच, हा ब्लॉग बोलतोय, हा व्हिडिओ इथंच एंड करतो.
ए, दोन दोन तिघं इथे स्क्वॉड आहे का?
आणि आजच्या दिवसात काय काय होतंय नक्की बघा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा गाईज.
इथे स्क्वॉड आहे मध्ये.
बाय बाय बोल विजय.
Bye bye.
हे बघा हे येडी गँग त्या तिकडून पण वरडायला लागलाय गाईज. हे रोहितने काय येड लावलंय पोरांना.